नमस्कार. पालक म्हणून किंवा अगदी शिक्षक म्हणूनही आपल्यासमोर नेहमी एक मोठा प्रश्न असतो. म्हणजे मुलांनी काही चूक केली, काहीतरी गैरवर्तन केलं, तर काय करायचं? त्यांना शिक्षा द्यायची की त्यांच्याशी बोलायचं, त्यांना समजून घ्यायचं?
हो, हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे.
आणि हा फक्त त्यावेळेपुरता नसतो, नाही का? म्हणजे मुलांच्या आणि पर्यायाने आपल्या समाजाच्या भविष्यासाठी पण हा कळीचा मुद्दा आहे.
अगदी.
आज आपण याच विषयावर जरा खोलवर बोलणार आहोत. आई बाबांची शाळा, पालकत्वाची नवी दिशा या लेखमालेतला एक महत्वाचा लेख आहे, शिक्षा vs समुपदेशन, योग्य दृष्टिकोन कोणता?
हम्म.
त्यांचा हा लेख आपल्याला या द्वंद्वातून, म्हणजे शिक्षा की समुपदेशन, यातून बाहेर पडायला काय मदत करतो हे बघूया. म्हणजे शिक्षेचे नेमके परिणाम काय होतात आणि समुपदेशनात काय ताकद आहे यावर आज आपण बोलूया.
नक्कीच.
सुरुवात आपण आपल्या सगळ्यांच्या ओळखीच्या गोष्टीपासून करूया, शिक्षा. म्हणजे पिढ्यानपिढ्या आपण हेच बघत आलोय की चूक झाली की शिक्षा ठरलेलीच. शिस्त लावण्यासाठी, मुलांना काय म्हणतात त्याला, वठणीवर आणण्यासाठी हा एक हमखास उपाय मानला जातो, नाही का? लेखातही या पारंपरिक दृष्टिकोनाचा उल्लेख आहेच.
बरोबर आहे. आणि खरं सांगायचं तर शिक्षेचा परिणाम लगेच दिसतो हे नाकारता येत नाही. म्हणजे तुम्ही मुलाला ओरडलात किंवा काहीतरी शिक्षा दिलीत की ते तात्पुरतं शांत होतं, ऐकायला लागतं. लेखात म्हटल्याप्रमाणे ही शिस्त तात्काळ दिसते.
हम्म पण इथेच एक महत्वाचा मुद्दा आहे जो लेखात मांडलाय. ही शिस्त येते कशामुळे? भीतीमुळे, दडपणामुळे. म्हणजे पुन्हा शिक्षा मिळायला नको म्हणून मुलं कदाचित ती चूक करणार नाहीत, पण ती कृती चूक का होती, त्याचे परिणाम काय, हे त्यांना खरंच समजतं का?
हो, हाच कळीचा मुद्दा आहे. भीतीपोटी आलेली शिस्त खरी शिस्त नसते.
अगदी. लेखातील विश्लेषणानुसार ही भीती किंवा दडपणच जास्त असतं. त्यामुळे आकलन होत नाही, फक्त वर्तन तात्पुरतं बदलतं. म्हणजे तात्पुरता परिणाम साधला जातो, पण मूळ मुद्दा राहतो बाजूलाच. आणि लेखात पुढे जाऊन या शिक्षेच्या नकारात्मक परिणामांबद्दलही सविस्तर सांगितलं आहे. खास करून कठोर शिक्षा, मग ती शारीरिक असो किंवा अगदी शब्दांनी केलेली, म्हणजे सतत टोचून बोलणं, अपमान करणं, याचा मुलांच्या मनावर काय परिणाम होतो.
हो, आणि हे परिणाम खूप गंभीर असू शकतात. लेखात अगदी स्पष्टपणे मांडले की अशाने मुलांचा आत्मसन्मान म्हणजे सेल्फ एस्टीम तो दुखावला जातो.
हो.
मी वाईट आहे, मी काही कामाचा नाही, माझं काहीतरी चुकतंच नेहमी, अशा भावना त्यांच्या मनात वाढू लागतात. आणि ज्या व्यक्तीकडून शिक्षा मिळते, म्हणजे आई, वडील किंवा शिक्षक, त्यांच्याबद्दल मनात एक प्रकारचा राग येतो, भीती वाटते, अविश्वास निर्माण होतो.
नात्यांमध्ये एक प्रकारचा दुरावा येतो, नाही का?
अगदी. आपण मुलांच्या भल्यासाठी शिस्त लावतोय असं वाटतं, पण नकळतपणे आपण त्यांना भावनिकदृष्ट्या आपल्यापासून दूर ढकलत असतो.
हो, नक्कीच. हा धोकाही लेखात अधोरेखित केला आहे. सततची टीका किंवा शिक्षा यामुळे काही मुलं जास्त हट्टी बनतात, चिडचिडी होतात किंवा मग मुद्दामहून उलट वागायला लागतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही शिक्षा करणार ना, मग मी करणारच, असं काहीसं.
बरोबर. असा एक पवित्रा ती घेतात. म्हणजे शिक्षेतून जो काही अपेक्षित सकारात्मक बदल हवा असतो तो तर होतो नाहीच, उलट परिस्थिती आणखी बिघडू शकते. त्यामुळे लेखाच्या मते शिक्षा वर्तनावर तात्पुरता अंकुश ठेवू शकते, पण मुलाच्या विचारांना किंवा भावनांना योग्य दिशा नाही देऊ शकत.
म्हणजे शिक्षा ही फक्त वरवरच्या लक्षणांवर उपचार करण्यासारखी झाली, मूळ रोगावर नाही. बरोबर. लेखाचं विश्लेषण हेच सांगतंय का, की मूळ तसं का वागलं याच्या मुळाशी जायचा प्रयत्नच होत नाही शिक्षेमध्ये?
अगदी तसंच. शिक्षा त्या विशिष्ट गैरवर्तनाला दाबून टाकते, पण ते वर्तन का घडलं, त्यामागे काय कारण होतं, मुलाला राग आला होता का, त्याला काहीतरी हवं होतं जे मिळालं नाही, त्याला भीती वाटत होती की त्याला काहीतरी समजलं नव्हतं, या मूळ कारणांपर्यंत पोचल्याशिवाय खरा बदल कसा घडणार?
बरोबर.
लेखात हाच प्रश्न विचारलाय. आणि जर आपण या मूळ कारणांकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा मुलांच्या मानसिक आरोग्यावर दीर्घकाळ टिकणारा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. मनात भीती, न्यूनगंड, राग किंवा अपराधीपणाची भावना हे सगळं साठून राहतं आणि ते त्यांच्या पुढच्या आयुष्यावरही परिणाम करतं.
हे सगळं ऐकल्यावर खरंच वाटतं की आपण शिक्षेकडे किती सहजपणे बघतो. पण मग प्रश्न उरतोच की शिक्षा नाही तर काय? मुलांना शिस्त लावायचीच नाही का? त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव कशी करून द्यायची? इथेच मग लेखातला दुसरा पर्याय येतो, समुपदेशन. तर हा दृष्टिकोन नेमका काय आहे? तो कसा काम करतो?
समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंग हा शिक्षेच्या अगदी विरुद्ध जाणारा दृष्टिकोन आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं.
याचा पायात संवाद, समजूतदारपणा आणि भावनिक आधार आहे. म्हणजे शिक्षा देण्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी इथे मुलाच्या वर्तनामागे काय कारण आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो.
हं.
तो असं का केलंस हा प्रश्न विचारताना त्यात आरोप नसतो, तर खरी जिज्ञासा असते. मुलाला काय वाटतंय, त्याच्या भावना काय आहेत हे जाणून घेण्यावर भर असतो. आणि यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये?
काय?
मुलाला त्याच्या भावना व्यक्त करायला एक सुरक्षित जागा मिळते.
हं.
राग, दुःख, भीती, निराशा या सगळ्या भावना तो मोकळेपणाने मांडू शकतो. त्याला विश्वास वाटतो की इथे मला ऐकून घेतलं जाईल, समजून घेतलं जाईल.
पण हे प्रत्यक्ष व्यवहारात आणणं किती सोपं किंवा कठीण आहे? म्हणजे बघा ना, मूल जेव्हा खूप हट्ट करतंय किंवा ऐकतच नाहीये, तेव्हा शांतपणे संवाद साधणं हे पालकांसाठी किंवा शिक्षकांसाठी एक आव्हान असू शकतं. फक्त बोलून प्रश्न सुटतो का?
आव्हान नक्कीच आहे, सोपं नाही आहे, पण अशक्यही नाही. लेखात प्रयत्नांवर जोर दिला आहे आणि समुपदेशन म्हणजे फक्त गोड बोलणं नाहीये.
अच्छा.
यात मुलाला त्याच्या वर्तनाच्या परिणामांची जाणीव करून दिली जाते, पण धाक दाखवून नाही, तर समजावून सांगून.
उदाहरणार्थ, जर मुलाने रागाच्या भरात खेळणं फेकून दिलं, तर त्याला शिक्षा करण्याऐवजी त्याच्याशी बोलून, अरे तू का चिडला होतास? हे बघ, खेळणं फेकल्यामुळे काय झालं? ते तुटलं. आता तुला खेळायला मिळणार नाही. तुला राग आला तर तू अजून काय करू शकला असतास? अशा प्रकारे संवाद साधला जातो.
हां, म्हणजे पर्याय काय आहेत हे पण सुचवायचं.
बरोबर. यात संयम लागतो, वेळ द्यावा लागतो, पण लेखाच्या मते याचे परिणाम खूप दूरगामी आणि सकारात्मक असतात.
आणि ही दूरगामी परिणाम नेमके काय आहेत? समुपदेशनाने मुलांमध्ये नक्की कोणता बदल अपेक्षित आहे? लेखात या फायद्यांबद्दल काय सांगितलंय?
लेखात बरेच फायदे सांगितले आहेत. एक म्हणजे जेव्हा पालक किंवा शिक्षक मुलांचं म्हणणं शांतपणे ऐकतात, त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा मुलांच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण होतो.
हम्म.
त्यांना वाटतं की इथे आपल्याला समजून घेतलं जाते.
हो.
दुसरी गोष्ट, जेव्हा त्यांना त्यांच्या वागण्याचे नैसर्गिक परिणाम समजावून सांगितले जातात आणि योग्य काय, अयोग्य काय याचं मार्गदर्शन मिळतं, तेव्हा त्यांच्यात जबाबदारीची भावना वाढते.
ते स्वतःच्या कृतींचा विचार करायला शिकतात.
म्हणजे ते अधिक रिस्पॉन्सिबल होतात.
अगदी.
तिसरं म्हणजे त्यांना चुका सुधारण्याची संधी मिळते. ठीक आहे, चुकलं, पण आता आपण हे कसं सुधारू शकतो, हा जो दृष्टिकोन आहे, त्यामुळे त्यांच्यात एक सकारात्मकता येते, निराशा येत नाही.
म्हणजे हा दृष्टिकोन मुलांना केवळ नियम पाळायला नाही शिकवत, तर त्यांना विचार करायला शिकवतो असं म्हणता येईल?
अगदी बरोबर. हाच तर कळीचा मुद्दा आहे. समुपदेशनामुळे मुलांमध्ये आत्मपरीक्षणाची म्हणजे सेल्फ रिफ्लेक्शनची सवय लागते.
अच्छा.
हो, मी जे वागलो ते बरोबर होतं का? यामुळे दुसऱ्याला त्रास झाला का? पुढच्या वेळी मी काय वेगळं करू शकेन? असे प्रश्न ते स्वतःला विचारायला शिकतात.
हम्म.
बघा, शिक्षेच्या भीतीमुळे आलेला बदल वरवरचा असतो. तोपर्यंतच टिकतो जोपर्यंत ती भीती आहे. पण समुपदेशनातून, समजूतदारपणातून आलेला बदल हा आतून येतो.
हम्म.
मुलांना जेव्हा खरंच पटतं की चांगलं वागण्यातच स्वतःचा आणि इतरांचा फायदा आहे, तेव्हा ती प्रेरणा जास्त टिकाऊ असते.
याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर याचा मुलांच्या एकूण व्यक्तिमत्व विकासावर काय परिणाम होतो, म्हणजे लाँग टर्ममध्ये?
याचा खूप मोठा आणि सकारात्मक परिणाम होतो. एकतर मुलांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांना कळतं की चुका होणं स्वाभाविक आहे, पण त्यातून शिकून पुढे जाता येतं. त्यांची निर्णय घेण्याची क्षमता सुधारते.
कारण ते विचार करायला शिकतात.
अगदी, कारण त्यांना विचार करण्याची, पर्यायांचा विचार करण्याची सवय लागलेली असते. त्यांची भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स, स्वतःच्या आणि इतरांच्या भावना ओळखण्याची आणि त्या योग्य प्रकारे हाताळण्याची क्षमता ती विकसित होते. कारण संवादात भावनांना खूप महत्त्व दिलं जातं.
हो, बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालक आणि मुलांमधलं किंवा शिक्षक आणि मुलांमधलं नातं अधिक घट्ट, अधिक विश्वासार्ह बनतं.
तर लेखाने या दोन्ही बाजू म्हणजे शिक्षा आणि समुपदेशन आपल्यासमोर ठेवल्या आहेत. पण लेखाचा एकूण सूर किंवा कल कोणत्या बाजूने जास्त झुकलेला दिसतोय?
आजच्या काळात जिथे आपण मानसिक आरोग्य, भावनिक विकास यावर इतका भर देतो आहोत, तिथे लेखाच्या मते कोणता दृष्टिकोन जास्त योग्य ठरतो?
लेखाचा सूर अगदी स्पष्टपणे समुपदेशनाच्या बाजूने आहे. लेख हे मान्य करतो की शिक्षेची गरज काही अगदी अपवादात्मक परिस्थितीत भासू शकते, पण तो एक नियमित उपाय नक्कीच असू नये. आजच्या काळात आपण मुलांकडनं काय अपेक्षा करतो? त्यांनी केवळ आज्ञाधारक बनावं की विचार करणारे, जबाबदार आणि संवेदनशील नागरिक बनावं? जर दुसरी अपेक्षा असेल तर केवळ भीतीवर आधारित शिस्त पुरेशी नाही.
बरोबर.
लेखात म्हटल्याप्रमाणे शिक्षा ही तात्पुरती मलमपट्टी ठरू शकते, पण समुपदेशन हे मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी भावनिक, मानसिक, सामाजिक खऱ्या अर्थाने पोषक ठरतं.
तर मग याचा नेमका अर्थ काय होतो? पालकांनी किंवा शिक्षकांनी काय लक्षात ठेवायला हवं, काय करायला हवं?
लेखाच्या निष्कर्षातून काही महत्त्वाचे मुद्दे समोर येतात. पहिलं म्हणजे कठोरतेऐवजी संवेदनशीलता दाखवणं, मुलांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करणं.
हं.
दुसरं, रागाच्या भरात प्रतिक्रिया देण्याऐवजी शांतपणे संवाद साधण्याला प्राधान्य द्यायला हवं. तिसरं, मुलांच्या मनात भीती निर्माण करण्याऐवजी विश्वास निर्माण करण्यावर भर द्यायला हवा.
विश्वास महत्वाचा.
हो, शिस्त आवश्यक आहेच, पण ती प्रेम, संयम आणि योग्य मार्गदर्शनावर आधारलेली असेल तरच ती मुलांच्या अंगी मुरते आणि टिकाऊ ठरते. शिक्षा नात्यात दुरावा आणू शकते, तर समुपदेशन नातं अधिक घट्ट करतं.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न मनात येतो की शेवटी आपल्याला समाजात कशा प्रकारची पिढी घडवायची आहे? केवळ नियम पाळणारी की विचार करून योग्य निर्णय घेणारी? फक्त स्वतःचा विचार करणारी की इतरांच्या भावनांची कदर करणारी? लेखाचा रोख तर स्पष्ट आहे की समुपदेशनाचा मार्ग हा अधिक जबाबदार, आत्मविश्वासी आणि संवेदनशील नागरिक घडवण्यासाठी जास्त पूरक आहे.
अगदी, अगदी बरोबर. कारण समुपदेशन मुलांना केवळ काय करू नये हे सांगत नाही, तर काय करावे आणि का करावे हे समजून घेण्यास मदत करते. ते त्यांना समस्या सोडवण्याची कौशल्य म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल शिकवते, सहानुभूती म्हणजे एम्पॅथी शिकवते.
हो.
आणि हे गुण केवळ बालपणातच नाही तर आयुष्यभर उपयोगी पडतात. त्यामुळं लेखाचा अंतिम संदेश मला वाटतं हाच आहे की मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांना सक्षम बनवण्यासाठी शिक्षा हा मार्ग नाही, तर समुपदेशन, संवाद आणि समजूतदारपणा हाच खरा राजमार्ग आहे.
खरंच, Dr Suresh Bharati यांचा हे लेखातील हे विश्लेषण खूप विचार करायला लावणार आहे. आजच्या आपल्या चर्चेतून एक गोष्ट नक्कीच स्पष्ट झाली की मुलांच्या चुका हाताळताना किंवा त्यांना शिस्त लावताना तात्पुरत्या उपायांऐवजी दूरगामी परिणामांचा विचार करणं किती महत्वाचं आहे.
हो, नक्कीच.
भीतीवर आधारित शिक्षणापेक्षा संवाद, समजूतदारपणा आणि मार्गदर्शनावर आधारित समुपदेशन केवळ वर्तनात बदल घडवत नाही, तर मुलांच्या आंतरिक विकासाला चालना देतं, त्यांचं व्यक्तिमत्व घडवतं.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय लेखात मांडलेला हा शिक्षा नव्हे समुपदेशन किंवा संवाद आणि समजूतदारपणा हा दृष्टिकोन हा फक्त पालकत्व किंवा मुलांशी असलेल्या संबंधांपुरताच मर्यादित आहे का?
हम्म, चांगला प्रश्न आहे.
की आपल्या रोजच्या जीवनातल्या इतर नात्यांमध्ये, म्हणजे अगदी ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी असो, मित्रांशी असो किंवा समाजात वावरताना जिथे मतभेद होतात, जिथे सुधारणेला वाव आहे, तिथेही हा दृष्टिकोन तितकाच महत्वाचा आणि उपयुक्त ठरू शकतो, काय वाटतं?
मला वाटतं नक्कीच ठरू शकतो. जिथे जिथे माणूस आहे तिथे तिथे संवाद आणि समजूतदारपणा महत्वाचाच.
बरोबर. कदाचित उत्तरांपेक्षा हा प्रश्नच अधिक विचार करायला लावणारा आहे.
नक्कीच.
आजच्या चर्चेसाठी आपण Dr Suresh Bharati यांच्या शिक्षा vs समुपदेशन योग्य दृष्टिकोन कोणता या लेखाचा आधार घेतला. डॉक्टर भारती हे एक अनुभवी मानसशास्त्रज्ञ, समुपदेशक आणि पालक प्रशिक्षक आहेत आणि त्यांचं हे सविस्तर विश्लेषण निश्चितच अनेक पालक आणि शिक्षकांसाठी मार्गदर्शक ठरू शकतं. त्यांच्या आई बाबांची शाळा या उपक्रमाबद्दल अधिक माहिती त्यांच्या संबंधित स्रोतांमधून नक्की मिळू शकेल.
हो, नक्कीच उपयोगी पडेल.